नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत श्री संत बाळूमामा मंदिरच्या दर्शनासाठी. आपण जर Pimpri-Chinchwad किंवा आजूबाजूच्या परिसरात राहत असाल तर नक्की या मंदिराला भेट द्या. या मंदिराविषयी संपूर्ण माहिती व संपूर्ण मंदिराचे दर्शन मी या व्हिडिओमध्ये घडवणार आहे. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता की हे मंदिर एक्झॅक्टली कुठे आहे हे मी व्हिडिओच्या शेवटी आपणाला सांगणार आहे पूर्ण पत्ता. तरी आपण चाललेलो आहोत मंदिरामध्ये. आपण पाहू शकता मंदिराच्या बाहेर एक झाड आहे, हे वडाचं झाड आहे. हे मंदिर फक्त संत बाळूमामाचे नाही तर हे गणेशाचे सुद्धा आहे. तर चला मित्रांनो, आपण पाहू शकतो की इथे वाटा आहे. <clears throat> तर हे अशा प्रकारचं मंदिर आहे, श्री संत बाळूमामा मंदिर आहे. हे Pimpri-Chinchwad मध्ये असणारं मंदिर आहे. भक्तांनी जरूर या मंदिराला भेट द्यावी. आपण पाहू शकतो की कशा प्रकारे हे मंदिर आहे. आपणास आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकतो. त्याचप्रमाणे मी आपल्याला सुद्धा थोडी माहिती देतो की श्री संत बाळूमामा हे मुंबई राज्यात व सध्या कर्नाटक राज्यात असलेल्या बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यात अक्कोळ हे गाव त्यांचं आहे. या गावातील श्री मय्यप्पा अरभावे व त्यांच्या पत्नी सत्यव्वा या सात्विक धनपर धनगर जोडप्याच्या पोटी बाळूमामांचा जन्म झाला होता. तर बघा मित्रांनो, मी या व्हिडिओ बनवताना दर्शन केले. <clears throat> श्री संत बाळूमामा मंदिराला मी नेहमी जात असतो व दर्शन करत असतो. श्री संत बाळूमामा प्रसन्न. बघा मित्रांनो, मंदिराचा आजूबाजूचा परिसरसुद्धा मी पूर्ण दाखवत आहे. हे मंदिर खूप मोठं नाही आहे, जसं की adamapur मध्ये आहे, पण हे मंदिर आपल्या भाविकांसाठी जे या क्षेत्रात राहतात. हे मंदिर म्हणजे एक सोसायटी आहे पूर्ण मोठी, त्याच्या सुरुवातीला एंट्रन्सला आहे. त्याचप्रमाणे आपण हा परिसर पाहू शकतो. अमावस्येला वगैरे खूप गर्दी असते इथे, पण मी अवेळी आल्यामुळे खूप गर्दी नाही आहे. <clears throat> अशा प्रकारचा हा हे मंदिर आहे. ही सोसायटी आहे. बहुतेक जण ह्या क्षेत्रात राहणारे असतील तर त्यांना ह्या मंदिराबद्दल संपूर्ण माहिती असावी. तरीसुद्धा ज्या भाविकांना या मंदिराबद्दल माहिती नाही आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, हे बघा, हे अशा प्रकारचे मंदिर, श्री गजानन महाराज व श्री बाळूमामा. बघा मित्रांनो, मी हा व्हिडिओ बनवताना <clears throat> दर्शनसुद्धा करत आहे.
तर बाळूमामांविषयी आपल्या सगळ्यांना माहिती आहेच, पण सांगायचं म्हणले तर बाळूमामा हे खूप मोठे संत आहेत. adamapur ला त्यांचं खूप मोठं आहे मंदिर, पण हे मंदिर त्यांचं छोटं प्रतिकृती किंवा प्रति मंदिर म्हणू शकतो आपण. आपण व्हिडिओमध्ये पाहतात की लहान मुलं येथे खूप खेळत आहेत, जे या क्षेत्रात राहणारी आहेत. आपण पाहू शकतो की कशा प्रकारे हे मुलं खेळत आहेत. तर मित्रांनो, मंदिराचं दर्शन झाल्यावर मी बाहेर आलेलो आहे. तर आपल्याला सांगितलं होतं की हे मंदिराचा पत्ता आहे अजंठा नगरमध्ये आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे अजंठा नगर थर्मॅक्स चौक चिंचवड या ठिकाणी आहे, थोड्या अंतरावर आहे थर्मॅक्स चौकापासून. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तर मला प्रोत्साहन भेटेल.